आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकणची वाहतूक कोंडी कोणाची करणार लोकसभेला दांडीगुल, वाहतूक कोंडीचा प्रश्न ठरणार कळीचा मुद्दा. पुणे नाशिक आणि चाकण तळेगाव महामार्गावर वारंवार होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे या रस्त्यावर प्रवास करणारे प्रवासी, वाहन चालक वैतागले. मागील लोकसभा निवडणुकीच्या वेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे वाहतूक कोंडीत अडकल्याचे फोटो व्हायरल करून आढळराव यांच्यावर टीका करणारे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना वाहतूक कोंडीत अडकलेली जनता गेली पाच वर्ष दिसली नाही का, असा संतप्त सवाल शिरूर लोकसभा मतदारसंघातील चाकणचे मतदार विचारतात. पुणे नाशिक आणि तळेगाव शिक्रापूर शहरांना जोडणारा मुख्य महामार्ग असलेल्या या महामार्गांमुळे हजारो गावे, शहरे एकमेकांना जोडली गेली आहेत. नागरिक, विद्यार्थी, महिला यांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून हे दोन्ही मार्ग महत्त्वाचे आहेत. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गाला वाहतूक कोंडीचं ग्रहण लागलंय. या मार्गावरील आंतरराष्ट्रीय दर्जाची औद्योगिक वसाहत असल्यानं असंख्य अवजड वाहनांची संख्या मोठी आहे. पुणे नाशिक महामार्गावर मुख्य करून चिंबळी फाटा, मोई फाटा, कुर्डी फाटा, स्पायसर चौक, आळंदी फाटा आणि चाकणमधील तळेगाव आंबेठाण चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. वाहनांना तासन तास महामार्गावर उभे राहावं लागतंय. या महामार्गावरील वाहतूक कोंडी दूर करू असं आश्वासन विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलं होतं. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदार असताना त्यांच्यावर वाहतूक कोंडीवरून अनेकदा टीका केली जात होती. विरोधी पक्षाचे कार्यकर्ते आढळराव पाटील यांचे वाहतूक कोंडीत अडकलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करून त्यांना टार्गेट करत होते. मात्र याच कार्यकर्त्यांना गेल्या पाच वर्षात पुणे नाशिक महामार्गावर झालेली वाहतूक कोंडी दिसली नाही ही मोठी शोकांतिका आहे. मला निवडून द्या, मी वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवतो. माझं कलाक्षेत्र सोडून शिरूरच्या लोकसभा मतदारसंघातील जनतेसाठी नेहमीच उपलब्ध राहील, मतदारसंघात लक्ष देईल असं गोड बोलून निवडून आलेले विद्यमान खासदारांकडून गेल्या पाच वर्षात हा प्रश्न सोडवण्यात आला का नाही असा सवाल जनता विचारतीये. शिरूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्यातील अनेक तरुण नागरिक, महिला, विद्यार्थी कामानिमित्त शिक्षणासाठी पुणे येथे जात असतात. मंचर येथून पुणे येथे जाण्यासाठी साधारणपणे दोन ते तीन तास लागतात. मात्र वाहतूक कोंडी वाढल्यानं आता चार ते पाच तास लागत आहेत. चाकण येथे तासन तास वाहतूक कोंडीत वाहनं उभी करावी लागतात. पाच वर्षांपेक्षा आत्ताची परिस्थिती खूपच वाईट आहे. आम्ही खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना निवडून दिलं ते यासाठी का, असा सवाल आता मतदार उपस्थित करतायत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.